Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. सोलापूर सरवदे नगर बागवान नगर येथील समस्या घाण व कचऱ्यामुळे डेंग्यू रोगाचा प्रसार होत आहे, तर महानगरपालिकाचे दुर्लक्ष.
हा बागवान नगर गेल्या 1981पासून ह्या परिसरामध्ये कुठलंही काम झालेलं नाही, परंतु परवाच्या महापालिकेमध्ये हा वॉर्ड महेश कोटेकाड आल्यानंतर ह्या परिसरामध्ये ड्रेनेज पाईपलाईनचं काम पूर्ण करण्यात आलेलं आहे. सध्याला आता डेंग्यूचं प्रमाण वाढल्यामुळं ह्या परिसरामध्ये डेंग्यू एका दोघाला डेंग्यू झालेला आहे. महापालिकेच्या अधिकाऱ्याला मी नेहमी फोन लावतो आहे, महापालिकेचे अधिकारी टाळाटाळ करतात ह्या कामाला. राहिली दुसरी गोष्ट, फवारणी आणि धुवारणी ते दोन्ही करण्यासाठी नेहमी मी पाठपुरावा करतो आहे, परंतु ते पाठपुरावाला अधिकारी जे आहेत त्याला रिस्पॉन्स देत नाहीत. परंतु आता मी महेश कोटेशी संपर्क साधून पुढचं जे बी काम आहे ते पूर्ण मी करून घेण्यात पुढे राहणार आहे.
तुम्ही अर्ज महानगरपालिकेला सबमिट केलेला आहे का?
अर्ज महापालिकेमध्ये पूर्ण महेशांनाचं काम मीच बघतो या परिसरामध्ये.
हो.
अर्ज द्यायची जरूरत नाही, पूर्ण अधिकारी माझ्या ओळखीचे आहेत, परंतु नेहमी पाठपुरावा करतोय, झोनला जातोय, झोनला जाऊन शिनी अधिकाऱ्याला बोलतोय मी, परंतु अधिकारी टाळाटाळ करतात.
पण हे बोलणं वेगळं आहे ना, पण अर्ज दिलेलं वेगळे काम होतात.
अर्ज द्यायची जरूरतच नाही साहेब. अर्ज आता डेंग्यू झाले ते प्रशासनाला माहितीच आहे ना, डेंग्यूचं इतकं प्रमाण वाढलेलं आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये की प्रत्येक भागामध्ये डेंग्यूचं प्रमाण वाढलेलं आहे.
हां हां
परंतु अधिकाऱ्याचं काम आहे ना, सांगितल्यानंतर एक महेशानाचा कार्यकर्ता म्हणून मी काम सांगितल्यानंतर काम करणं त्यांचं कर्तव्य. असले लहान लहान काम मी महेशानाला डायरेक्ट बोलू शकत नाही. काम करायचा अधिकार मला दिलेला आहे आणि एक मी परिवहनचा सदस्य आहे.
बरोबर आहे.
परिवहनचा सदस्य असताना पण त्यांना टाळाटाळ करलेत या कामाला.
आपलं नाव काय पूर्ण?
पीर साहेब हसन साहेब शेख, परिवहनचा सदस्य आहे मी.
चालतंय. मग तुमचं काय, तुमच्या इथले कामं काय काय करून घ्यावं असं वाटतं तुम्हाला?
आता काय काम पूर्ण आता महेशानाच्या नेतृत्वाखाली काम पूर्ण चालू आहे माझं. संडास बाथरूमचं काम आता थोड्या दिवसात चालू करणार आहे आणि पाठीमागच्या कामाला पण मी पाईपलाईनचं मंजुरी घेतलेली आहे, ते पण एक 8-15 दिवसामध्ये मंजुरी मिळेल, पाईप येऊन शिने पडतील. परंतु आता सध्याला इथं ड्रेनेजचं काम पूर्ण करण्यात आलेलं आहे. घरजोड कनेक्शन आता करण्यात यायला लागलं आहे, ते सध्याला चालू आहे. आता काम झालं 8-15 दिवसामध्ये पूर्ण काम होऊन शिने जाईल. ते पण पूर्ण समस्या सोडून शिने महेशांना दिलेलं आहे. महेशांनाशी पाठपुरावा केल्यानंतर पूर्ण कामाची तयारी केलेली आहे ती.
किती दिवसापासून पाठपुरावा चालू आहे?
हे गेले एक 15 ते 20 दिवसापासून काम चालू आहे, परंतु ज्यावेळी मी महेशांना आणून दाखवलो हे काम, तर महेशांना ताबडतोब त्या कामाला पाठपुरावा केले आणि 4 दिवसात माझं काम चालू करून दिलं. टोटल एक 25-30 लाख रुपयाचं काम चालू आहे ह्या परिसरामध्ये, बागवान नगरमध्ये फक्त. बाकीचं पण आमच्या सर्वोदय नगरमध्ये भरपूर काम चालू आहे. कमीत कमी कोट ते 1.5 कोटी रुपयाचे कामं चालू आहेत सध्याला.
मग तुमच्या इथे काय निधी वगैरे मंजूर झालेला काय?
कुठलं इथलं कुठलं मंजुरी नाही, महेशानाच्या निधीमधूनच काम चालू आहे.
चालू आहे का? चालतंय. त्यांनी सांगितलेत का मग किती दिवसात करून देतात काय?
साधारण आता एक ते पाऊस आल्यामुळं काम थांबलेलं होतं, पण मग पाऊस आल्यामुळं ते काम थांबल्यामुळं आता परत आज चालू केलेलं आहे काम.
आमची अपेक्षा काय आहे, आमचं काम लवकरात लवकर व्हावं. आणि हे संडास आहेत ना, त्याच्यामुळे कसं
सगळं भरून गेले ते सगळं.
समजा संडास धुणारे पण येते तर येऊन नीट साफसफाई करत नाहीत.
हां.
येऊन धुवून जाते नाही, 2 रुपये द्या, 5 रुपये द्या म्हणून फवारा.
फक्त फवार मारतात पाणीचं, ते ॲसिड वगैरे घालत नाही काय नाही. आणि ते आणले नाही का म्हटलं तर आम्हाला दिलं नाही म्हणते ते सगळं तुला.
हां.
ते ॲसिड दिलं नाही आम्हाला धुवायला म्हणून.
म्हणलं रे, महानगरपालिकेचं दुर्लक्ष कामगार चालू आहे.
काय नाही इथं लक्ष देत नाही बरोबर.
हा, दुर्लक्ष आहे तर कामगार दुर्लक्ष करते. तर
हां, पगारी तर फुल घेणार.
बघायला तर चालूच असणार की त्यांना, तरी पण आम्ही धुल्यानंतर तिने धुवून गेले तर म्हणते ना, आम्ही 2 रुपये गोळा करून द्या, 5 रुपये गोळा करून द्या हर एक घराला,
हां,
ते टेम्पररी पगारावरती ठेवले माणसं ते इथं.
असं मागणी करतात.
पण महानगरपालिका तर पेमेंट देतेच ना, परत तुम्ही कशाला?
हे ते 200-300 पगार जे भेटते ना ते कामगार येते इथं.
हां हां.
तेवढं पुरतं तेवढं करून तिनं पण जाते निघून.
हो का?
येऊन वरच्यावर पाणी मारून निघून जातात, नीट नीट स्वच्छता करत पण नाहीत.
एक एक घर 5-5 रुपये म्हणते. व पैसे म्हणते इथं राहू संडास बाथरूम तो 5-5 रुपये ना.
हां.
ज्यावेळी मला कळालं त्या कामाला, त्या लोकांना मी ताकीद दिली आणि ते लोक म्हणले ह्यानंतर आम्ही पैसे मागणार नाही आणि आमचं काम आम्ही करून जाऊ, असं मला आश्वासन दिले त्या लोकांना. त्यानंतर ते पैसे मागायचं बंद केले.
आता झालं 2-4 दिवस झालं, आता 2-4 वेळा धुल्यावर मागितलं ना तरी पण तिनं एक दिवस येते तर 8 दिवस येत नाही असं आहे.
हां हां. असं आहे का?
हां,
आणि ड्रेनेजचं काम चालू आहे. आमच्या अपेक्षा एवढे की लवकरात लवकर व्हावं.
आता 2 डेंगू झाले आता.
पाऊस आला की आम्हाला यायला जायला बाहेर यायला जायला पडायला लागलेत, त्रास व्हायला लागला लई.
आता झालं काम थोडा, ड्रेनेजचं काम झालं.
अण्णांनी इकडे लक्ष घालून लवकरात लवकरात काम करावं.
चालतंय चालतंय. आणखीन काय?
निधि काढू लेते हो ऊपर के साहब लोग आओ तो खाली सादे दरवाजे और सादे कोंडे को ये बटा हुआ है ना, सीमेंट का अंदर पीछे खाली पहले फरशा का था अंदर हो
थोडं समजून
हां.
तो बाद में खाली गिला हुआ सीमेंट का डाल को है ना, उत्ता पुरता उत्ता कर ये करो.
दरवाजे बिरवाजे तुटलेले.
तुम इधर हो जरा, ये घाण देखो अंदर कितना ठीक है, किती भरला बघा, जरा सुद्धा हे नाही.
बघा, हे सोलापूर महानगरपालिकेचे कामगार.
हे दरवाजे तुटून गेले सगळे. 100 घर आहे ती 3 संडास बाथरूम आहे.
हां हां हां.
हां,
हे जेंट्स त्यांना 3 आहेत संडास आणि इथं लेडीजचे 3 आहेत. इथं पण तेच आहे, नीट स्वच्छता करत नाहीत.
काय बघा काय
पीछे का काळा होते
थोडं इकडे आजचं लगे ड्रेनेजचं काम चालू आहे, काम चालू आहे. काम जरा पावसामुळे कसं काम पडलंय, येतात ना माणसं, लहान मुलं, बाया पळायला लागली.
हे बघा, असं खड्डे मारून पाणी सोडावं लागलं. आता महिना झाला.
हा.
हे नको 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 बाहेर.
किरकिर म्हणजे हे ठिकाणी.
ए.
पानी का पाइपलाइन जो है ना, ये पूरा इसका जो सीमेंट का पूरा रोड करने का है। अभी पहला एक एक तो काम करो.
नहीं, 18 चेंबर पड़े, पहले चेंबर कर लिए नहीं अपने को.
मामू, अभी 18 बाकी है, 18.
हाँ, 18 ही
बाकी है. आज काम शुरुआत हुआ है.
इन्हों क्या करे मालूम है? इन्हों खुला बोल रहे हैं, हमारे इसमें डस्ट नहीं है, ये नहीं है, हमारे टेंडर हमको काम नहीं करो बोले.
मैं पाठपुरावा करूँ मैं.
आधा सारा कर को रखे सही है.
सावस्कर साहब को मैं फोन लगा रहा हूँ.
खान होगा तो
आधा सारा कर को रखे
4-8 दिन काम होते टाइम 4-8 दिन तकलीफ भी उठाना पड़ता है.
हो, वहाँ उनका मुंह देखो, यहाँ देखो, बोलो बोलो.
काम करने के लिए.
बोलने का हमको आने नहीं, रास्ता नहीं पढ़ने लगे लिए.
तीसरा दिन है, 2-3 जना जा रहे हैं खाली.
बोलो, आने जाने जगह नहीं पड़ रहे, कर रहे.
और कौन जा रहे थे? और कौन जाने वाले?
जाने दो पैसा मामू, अन्ना को बोलते फोन लगा.
वहाँ का तो जो हुए सो है, वो मट्टी वैसा है, वहाँ आने जाने आ रहे नहीं क्या नहीं.
ये अभी ड्रेनेज का काम करे, 40 साल से तुम्हारा काम ड्रेनेज का रोके होता. कौन सा नगर सेवक करा नहीं, केवल महेश कोटे कर रहा है. महेश कोटे को अपन पाठपुरावा करे बोल को महेश कोटे काम कर को दे रहा है अपने. अब ये रहे पाइपलाइन मंजूर कर को ले ले, 25 लाख रुपए की पाइपलाइन, दो तीनों बोर्ड को लाइन डालने का है अपने को. एक बोर्ड वो एक बोर्ड वो एक बोर्ड, तीनों बोर्ड को पाइपलाइन डालने के बाद फिर तुम्हारा सीमेंट कंक्रीट रोड होने वाला है.
काम करे तुम्ही बड़ा कोणी बोले मी.
वो करे, हाँ.
ये अब डेंगू मच्छर का उठा नहीं जोर है, तो वो बस बाकी क्या नहीं अपने.
थोड़ा बहुत उसे तकलीफ उठा को अपन फवारणी.
अभी गली में तीन जना को आगे थे.
फवारणी
तुम फवारने वाले हो, 3 दिन की बात कर रहे हो.
अबे कैसा है?
एक तुम कर रहे नहीं 3 दिन की, तुम नहीं आ रहा.
सोलापुर सिटी के अंदर है एक दो चार मशीना, वो मशीन आपको हर जगह जाना पड़ेगा.
वो हाथ का फवारनी भी लाओ मारा तो चलता है.
उसे बात करे लो, मैं अभी कोंडा को आएगा.
अरे फिर साहब, ये करे करे तो वो पट्टी नहीं जाने वाले तो एकले होना, तो कल तीन जना पड़े.
इससे मट्टी यहाँ से लेवल कर को सीमेंट कंक्रीट करने का है, इसे उठाने बिठाने की जरूरत नहीं.
लेवल भी नहीं कर रही एक ढिगारे.
देखो, उनका काम नहीं है वो लेवल करने का, रोड वाले का काम है लेवल कर को उनको सीमेंट कंक्रीट रोड करने वाले. अब थोड़े दिन तुमको तकलीफ उठाना पड़ता है. अभी 40 साल से तुम्हारे क्या नहीं था, अब महेश अन्ना कोटे सब कर रहे हैं.
सही है, वो नहीं बोल रही.
अब कर रहे बोले तो काम को भी अपन रुकावट नहीं करना ना.
नहीं, उनका क्या नहीं, महेश कोटे
उनका क्या नहीं है.
ऐसा है, अपन जरा काव काव करने लगे, काम होने होते तो काम को अगर काव काव करने लगे तो रुकावट होती है.
नहीं, कौन भी क्या बोल
अब परसों बात अपने किसका नाम लेने की जरूरत नहीं है. कौन तो एकला गाली गलौज करे, उसके वजह से ये काम रुके जैसा हो रहा है अभी. सबसे महत्व का बात है.
बोले तो बोलने को उन्होंने क्या कहा हमें लिया ऐसा बोले.
कैसा है ये देखो, एक में को सरदा वर्दा भी कर को लेना पड़ता है. काम होता है बोले तो महापालिका का काम 6 महीने थाम रहता है, ये गवर्नमेंट का काम है.
नहीं, खाली पहले चेमरा का करो का नहीं था पानी.
चेम्बर तो एक दो चार दिन में ना सबके चेम्बर कर को देने लगा तुम.
पहले इसका कर 10 जने आए थे, एक दिन में छह कराई, फिर बाद में वहां से एक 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 करने लगे.
पूरा काम होएगा इंशाल्लाह, 8-15 दिन में ना तुम्हारा काम रुकने नहीं देता मैं.
जरा पट.
काय म्हणलो तुम्ही?
ये मस्जिद है, मस्जिद के सामने बाजू का पूरा पूरा पानी ठहरता है ड्रेनेज का.
हाँ.
और ये पूरा जो है ना सामने बाजू का पूरा कचरे का उपकंडा है ये.
हाँ.
महानगर पालिका को आदमी को बोलेगा तो ना क्या बोलते मालूम है, ठीक है करेंगे करेंगे करे. अभी गली में दो जना को डेंगू वेला है. अब दो जना को डेंगू वेला है, कैसा करने का अभी इसका जिम्मेदार कौन है इसका?
अभी महानगर पालिकाच है.
थोड़ा भी स्वच्छता काम नहीं है वहाँ अंदर देखो तुम, उधर अंदर भी वीडियो डालो. अभी
हाँ.
वो घंटा गाड़ी भी नहीं आती कचरा ले जाने को,
एक अर्कल भी एक
हाँ.
टाइमिंग पर कचरा गाड़ी भी नहीं है.
अभी ये देखो साफ सफाई कर को गया कहते, क्या साफ सफाई कर को गया है? इसके साफ सफाई के अधिकारी जो है ना कामच नहीं कर रहे. ये डेंगू पूरा डेंगू का पूरा ये वाला है. अभी एक बच्चा हमारा एडमिट है एक, ये देखो पूरा
हाँ हाँ.
दोन
पूरा देखो
दो ही मामू दो.
दो बच्चे एडमिट है बागवान नगर के अपने.
और घंटा गाड़ी हर रोज आती तो?
घंटा गाड़ी आती है, आधा कच्चा साफ कर को जाती है ऐसा.
अरे
हाँ.
दिख रहेगा तुम्हारा कचरा अभी आप ही साफ कर को गई घंटा गाड़ी, आधा कच्चा काम करती है.
हाँ.
ये देखो पूरा पूरा देखो, डेंगू भी नहीं तो क्या भी तुम बोलो मेरे को. आज दो बच्चे एडमिट है, उसकी जिम्मेदारी कौन?
आता याला सगळं महानगरपालिका जिम्मेदारी राहणार.
महानगरपालिकेने जिम्मेदार घ्यावा खरं म्हणलं तर.
हा.
पहिली गोष्ट महानगरपालिकेचे लोक जे आहे ना कामं करीना थोडा बी.
हा.
दोन वेळा सांगितलं होतं ना मी, बाबा हे साफसफाई काम करा म्हणून.
त्यांना सांगितलं ना कामं करा म्हणलं तर वरच्या साहेबाला सांगा म्हणते, आणि त्या वरच्या साहेबाला फोन लावलं तर त्याच्या वरच्या साहेब म्हणते तुम्ही
आता
हा.
असं.
ते सकाळी ते सावंत साहेबला सांगितले, ते माझ्या हाती हे हातात येत नाही म्हणला.
हा.
फिर कुणाच्या हातात आहे? ते भोसले साहेब, ते भोसले साहेबला बोलवले. त्यांनी काय म्हणते, हे दररोज काढून घेते तुम्ही, दररोज काढते हे दररोज काय इथे कचरा होता का?
हे आमच्या गल्लीचा कचरा नाही आहे, आमच्या गल्लीचे 4-5 लोक टाकतात फक्त, बाकीचे घंटा गाडी 2 दिवसाला एक घरी येत आहे. 2 दिवस आणि घरात हे बी बंद झाली गाडी बी आहे.
ए गाडी नाही आली, बंद गाडी.
तुम्ही 2 दिवसानंतर एकदा येतं म्हणा, ते वास उठेपर्यंत घरात ठेवायचं.
अवघड झालं. सोलापूर महानगरपालिकेची दुर्व्यवस्था आहे.
आता महेश अण्णाला लावले फोन, महेश अण्णा लावते फोन, ते काय करते, येते वरचं वर रोडाचं काढते जाते.
हम्म. हम्म.
ते आतला सगळं आता 2 पेशंट झाले, आता लहान लहान लेकरू आहे, 2 झाले आता.
हां.
आता तिला दोघाला ॲडमिट केलेला अर्कलला, डेंगू झाला, त्यांचं पोट फुगलेला.
आमच्या बाबांना राहतो असं हे करते त्याचं काम म्हणजे ना केअरलेस करते काम, काम पूर्ण करत नाही ते, सोडबगड काम करते ती.
केअरलेस करतात कामाला.
आता जे महानगरपालिकेचे अधिकारी आहेत त्यांना आणून बसवा तिथे दवाखान्यात. जे आता ॲडमिट आहेत ना त्यांना आणून बसवा,
मतलब या
तेव्हा सुधारते आपली महानगरपालिका.
किती बोलायचं त्यांना तर शरम आहे ना, तर बोलण्याला तर शरम आहे, असं झालंय त्याला.
वहाँ अंदर जाओ ना, अंदर है तो काम करे.
याला बघा एक आहे की नाही पद्धत.
अवघड आहे.
हा कचरा एवढा घास उठलाय.
महेश अण्णाला स्वतः मी दोनदा फोन लावलो, अण्णा पाठवले, मग तर त्यांचं लक्ष नाही इकडं.
हं.
महानगरपालिकेचे अधिकारी ना त्यांचं कुठलं पण लक्ष नाही, येते थोडा बहुत करून निघून जाते.
हम्म.
ते वरचं वरचं काम.
वरचे वर काम करायला लागलं, स्वच्छता काम काय बी करीना.
हा हा हा.
बागवान नगरच्या हातचं पुढं सोलापूर स्मार्ट सिटी म्हणते, काय सोलापूर स्मार्ट सिटी आहे? तर सगळे कामं झालं तर स्मार्ट सिटी होणार.
स्मा स्मार्ट सिटी पण नावाला.
उगा नावाला पैसे खायला स्मार्ट.
हम्म. हम्म.
रात्री आता दोनदा आता साप निघाले,
दोन साहेब नाही आले
हा.
आता एक हिचा भाव धरलं ते ते पण त्याचा भाव होतो मग चांगलं झालं,
ते कचरा वगैरे धुता वगैरे
हम्म.
नाहीतर त्या दिवशी ते घरामध्ये कोणाला तर चावलं असतं तर. हे असं घाण राहिल्यामुळे होती ती.
जीव. बरोबर आहे की.
स्वच्छता राहिल्यावर कुठे नाही देत ते.
जीव धोक्यातच घालायचे काम आहेत.
जाळे लिया तो व्हिडिओ में अंदर जाळे.
चालतं.
जरा पण लक्ष नाही सरकारचं हे आहे.
हम्म.
आणि त्यांना ऑफिसला पण गेलं तर वाटलं होतं जावं म्हणते, आणि आपण आलं की नाही आणि ते तिनं तिथं आणि आपण इकडं असं झालं.
हा.
संडासचं बी काम पाणी मारून जातात नुसता.
ठीक आहे ठीक आहे.
हा.
ए पुरा गाड्या चेंबर अंदर का मैं
संडासचं नुसतं पाणी मारून जातात. आणि तिकडं म्हणलं तर अशी फिनल आणि खराटा मारून जातात ते बाई येऊन.
हम्म.
आणि इथं म्हणलं तर असं उभारल्या ठिकाणी असं पाणी मारून जाते नुसता.
हा हा हा. हा.
एका पद्धत आहे तुमची.
बागोनर म्हणलं ना काम करत नाही ते. आणि सरोजनगरमध्ये समोर तिथं जाऊन बघा ते किती स्वच्छ आहे.
केरलोस काम करायला लागले केरलोस.
हम्म. हम्म.
त्याला टाकी आहे पाणीची, काय त्याला हात धुवायचं ते हे आहे हंड काय म्हणते त्याला ते आहे, आणि पाणी पण आहे तिथं, आणि धुणारे पण तिथं येऊन बरोबर धुवून जातात.
हम्म. हम्म. भांड हा. हा हा हा.
आणि बागोनगर म्हणल्यावर काम करत नाही.
हम्म. चालेल.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.